देशभरातील ड्रायव्हर दिल्लीत धडकणार आहेत. चालक मालकांसाठी राष्ट्रीय आयोगाची स्थापना करणे, वेलफेअर बोर्डाची स्थापना करणे, ड्रायव्हर दिवस घोषित करणे, हिट अँड रन कायदा मागे घेणे या मागण्यांसह इतर अनेक मागण्यांसाठी देशभरातील चालक मालक दिल्लीतील जंतर मंतरवर 26 फेब्रुवारी रोजी आंदोलन करणार असल्याची माहिती auto, taxi, tempo, bus transport फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. केंद्र सरकारने चालक मालकांच्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा करावी, मार्ग काढावा, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असा इशारा बाबा कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
एक मोठं आंदोलन आयोजित केलेलं आहे. 26 फेब्रुवारी रोजी दिल्लीमध्ये देशभरातील सर्व संघटना एकत्र येत असून सर्व संघटनाच्या वतीने देशभरामधल्या सर्व संघटनांना सोबत घेऊन जंतर मंतरवरती 26 फेब्रुवारी रोजी मोठं आंदोलन आयोजित केलं आहे. आमचं सरकार, केंद्र सरकारला अशी मागणी आहे की केंद्र सरकारने तातडीने हिट अँड रन जो कायदा आहे तो त्यांनी ताबडतोब मागं घ्यावा. म्हणजे ते नुसतं त्यांनी होल्ड केला आहे, तर तसं करून चालणार नाही, त्यांनी तो मागं घेतला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आहे. आणि याचबरोबरीने अजून एक दोन मुद्दे यामध्ये आहेत की जसं आपल्याला माहिती आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये रिक्षा आणि कॅब ह्या ज्या संघटना आहेत, त्या कॅब चालकांच्या नेत्या आमच्या वर्षाताई या ठिकाणी आहेत, रिक्षा चालकांचे बी संघटनेचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. तर आम्ही गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी रिक्षा चालकांसाठी आणि कॅब चालकांसाठी काम करत आहोत. पाठीमागे देखील आम्ही रिक्षासाठी मोठे आंदोलन केले. कॅबसाठी आम्ही दर निश्चित करण्याचं यशस्वी झालो. म्हणजे कॅब चालकांना मीटरचे दर आतापर्यंत त्यांच्यावर कुठले बंधन नव्हते मीटर संदर्भात, परंतु कॅब चालकांना मीटरचे दर निश्चित करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. मागच्या वेळेस आम्ही जे आंदोलन केलं त्यामुळे कॅबला आता दर निश्चित झालेले आहेत, त्यामुळे आता ते दर लागू झाले पाहिजे यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. परंतु काही अशा बोगस संघटना निर्माण झाल्यात आणि त्या बोगस संघटना 20 तारखेला काहीतरी तथाकथित बंद करतात असं आम्हाला माहिती मिळाली आहे. तर त्या बंदमध्ये आमचा सहभाग नाही, हे देखील आम्ही आवर्जून या ठिकाणी सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.